त्या अंगणवाडीमध्ये गॉटमॅट करून हरभरे विकत भेटले तर बघ, म्हणजे आपण डाळ करून ठेवू उन्हाळ्याची. ह्यांनी मला विचारायला सांगितलं, मी विचारलं आणि ती म्हातारी नाही बोलायचं असं नाही बोलायचं.
माझी बायको खूपच जास्त अपसेट झालेली आहे आत्ता. आम्ही बाहेर गेलो होतो सकाळी सकाळी जरा काही बघण्यासाठी काही गोष्टी, तर ते बघून बिघून आलो. मस्तपैकी आंबे घेऊन आलो. आंबे लपून ठेवलेत कारण की डबल आंबे खायची इच्छा आहे. <laughs> कशी ती इच्छा सांग बरं जरा. कारण की सकाळी बोललेत भाऊ आंबे घेऊन येतो, आणि बाजारात आम्ही आत्ता गेलतो आणि आंबे घेऊन आलोय, पण तसेच लपून ठेवलेले आहेत. आईला कळलं तर भाऊला सांगेन आई, आणि आंबे भाऊ घेऊन येणार नाहीत. <laughs> आहे ना, हा प्लॅन सगळा राजश्रीचा आहे.
लय कंजूस आहे ते. मी जाईल तेव्हाच आंबे घेऊन येते, नाही तर कोण नाही आणत आंबे.
हा, तर असा सीन आहे. तर आम्ही गेलो होतो बाजारामध्ये, बाजारातनं आलोय आत्ता. तर हे बघा आमचं मावळे कसं बघत आहे. तर अजून एक गोष्ट खूप जास्त खटकली राजश्रीला, ते ती कोणती गोष्ट जरा सांगशील का?
मी कियाराला रोज
मोठ्याने बोल, कारण की आवाजच जाईना.
रोज अंगणवाडीत सोडायला जाते आणि तिथं खाऊ वगैरे भेटतो, म्हणजे कधी दाल खिचडी, वरण भात, लापशी.
मोठ्याने, हां हां, मोठ्याने बोल ना थोडं.
हां, तर हे आणि ह्यांच्या आईने मला सांगितलं की अंगणवाडीमध्ये गॉटमॅट करून हरभरे विकत भेटले तर बघ, म्हणजे आपण डाळ करून ठेवू उन्हाळ्याची. ह्यांनी मला विचारायला सांगितलं, मी विचारलं आणि ती म्हातारी नाही बोलायचं असं नाही बोलायचं. त्या मॅडम
हा हा हा, चूक झाली. हा ठीक आहे, तर आम्ही असं कधी करत नाही. तर
मी नाही बोलली, पण हे मला म्हणतात नाही तू जातेस रोज शाळेत सोडायला, तूच विचार. आणि मग मी पण म्हणलं कसं डायरेक्ट विचारावं, जरा फोन बिन केला आणि विचारलं, काय फोनवर रिस्पॉन्स दिला नाही मला. हा, फोनवर रिस्पॉन्स दिला नाही. आणि आता सासू गेली माझी पोरीला आणायला, तर तिने बोलली अहो आम्ही असं काही विकत नाही. तर माझी सासू कशी बोलते, माझी सासू कशी बोलते, नाही मला काय माहिती त्यातलं, आपण मला नाही माहिती काय, म्हणजे ज्यांनी मला विचारायला सांगितलं तो व्यक्ती तिथे जाऊन बोलतोय की मला नाही काय माहिती, आम्ही नाही काय असलं खात, आम्ही नाही कसलं असलं काय खात.
थांब ना शिव, जरा शांत राहा ना.
म्हणून तिने परत हाक मारून मला बोलून घेतलं आणि मला त्यांनी सांगितलं की आम्ही खूप हॉनेस्टी वर्क करतो इथं, आम्ही इकडचं एकही सरकारची वस्तू फुकटमध्ये किंवा असं विकत नाही सेकंड हँडमध्ये कोणाला असं काही. आणि मला लय सुनावलं त्यांनी, परत विचारू नका म्हणले मला. तर प्रश्न असा आहे कि जिसने पूछने के लिए कहा वो हाथ ऊपर करके बैठे और मेरे को गलत ठहराया. ऐसे
मराठीत बोल.
लोक आहे दुनिया में, कैसे कैसे लोग आहे दुनिया में.
तर या गोष्टीचं खूपच जास्त वाईट वाटलं आणि अपसेट झाली आणि घरी आली.
म्हणजे माझ्या मनात सुद्धा नव्हतं विचारायचं.
घरी येऊन मस्तपैकी 2-3 चपाट दिले मला ठेवून, हे काय करायला होता तुम्ही मला असं. आणि आता थोडंसं मन हलकं झालं तिचं, आहे ना? होय, बघा चेहरा
नाही, मी असं कधी कोणाला काय मागे बोलत नाही. हे हे भिकारी चालेल हरामखोर.
भिकारी
जाऊ दे मग.
कशी शिव्या देते माहिती का? अजून
काय नाही, जाऊ दे, मला नाही काय बोलायचं.
मग शिव्या देऊन मोकळे झाली, चटके देऊन मोकळे झाली, आहे ना? अजून काय पाहिजे?
चटके कुठे दिले?
2 सटक दिले ना मला हातावर,
चटके बोला, चटके काय बोलतात? चटका वेगळा आहे.
फटके दिले ना तुम्हाला.
हा.
चला जाऊ द्या, ही गोष्ट सांगायची होती म्हणून.
अगं माझं पिल्लू, माझे सोनं, माझं पोपड, माझं पोपडे, माझं पिवळं. आम्हाला टीव्हीच बघायची.
चला ठेवतो आम्ही.